पुण्यातील सर परशुराम भाऊ महाविद्यालय, टिळक रोड, जवळजवळ शंभर वर्षांची परंपरा जपणाऱ्या या नामांकित महाविद्यालयात विद्यार्थी प्रबोधन व्याख्यानमाला आणि महापुरुष पूजन सोहळा दिमाखात पार पडला. या व्याख्यानमालेची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होत असून विद्यार्थी आणि विद्वान यांच्यासाठी ही परंपरा प्रेरणादायी ठरली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्य डॉक्टर अविनाशजी मोहरील यांनी भूषवले, तर विचारप्रवर्तक व्याख्याते माजी प्राचार्य डॉक्टर दिलीप शेटे आणि प्राध्यापक सुनील मोरे यांनी दिले.
घालून घाव मध्ये सांगून गेले भीमराव या रूपाने त्यांनी एका पुस्तकामध्ये त्यांना लेखनिकेत करून अर्पण केलेले आहे.
महापुरुषांच्या कार्याला अभिवादन म्हणून लोकमान्य टिळक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर आणि संत सेना महाराज यांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला.
आणि त्यांना विचार पुढे हा बाबासाहेबांचा आणि लोकशाहीर साठ्यांचा एकच आहे की समाज सुधारणा. समाजामध्ये असणारी चालीरीती यथा कथा ह्या बदलल्या पाहिजे आणि सर्वांनी एकमत झालं पाहिजे.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता ए व्ही हॉलमध्ये झालेल्या ह्या सोहळ्याला विद्यार्थी आणि प्राध्यापकांची मोठी उपस्थिती लाभली.
तो एकच झालं पाहिजे म्हणून शिक्षण. आणि या शिक्षणातून तुम्ही जर पुढे झालात तर त्या चालीरीती आपोआप बदल होतील.
विशेषतः प्राध्यापक सुनील मोरे यांचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावरचे मार्गदर्शन सर्वांच्या मनाला भिडले.
लोकमान्य टिळकांनी जे विचार होते, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी विचार होते, तेच बाबासाहेबांनी विचार होते. आणि तेच विचार आपण घेऊन तुमच्या समोर.